शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार, उपविभागीय कृषी अधिकारी शहादा, तालुका कृषी अधिकारी शहादा, मंडल कृषी अधिकारी कळंबू यांचे कडून परिसरातील शेतकऱ्यांना नॅनो युरिया व नॅनो डीएपी हे शंभर टक्के अनुदानावर वाटप करण्यात आले. यावेळी मंडल कृषी अधिकारी कळंबू श्री एस एस साळवे व कृषी पर्यवेक्षक कळंबू श्री विजय माळी आणि चंद्रशेखर माळी यांनी नॅनो युरिया व डीएपी चे फायदे शेतकऱ्यास पहिली फवारणी करून घेत असताना समजावून सांगितले.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने कापूस व सोयाबीन मूल्य साखळी विकास योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना नॅनोयुरीया आणि नॅनो डी ए पीचे शंभर टक्के अनुदानावर वाटप करण्यात आलेले आहे. त्याचा प्रत्यक्ष शेतकरी इथं वापर करतायत. तो वापर कसा करावा, त्याचे फायदे काय, याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करतो.
पारंपरिक युरियाची एक गोणी आणि पाचशे एम एल नॅनो युरिया, तसेच पारंपरिक डी ए पीची एक गोणी आणि पाचशे एम एल नॅनो डी ए पी याची क्षमता एक समान असते. शेतकरी मित्रांनो, जमिनीत दिलेले युरिया खत व डी ए पी खताची झाडाला प्रत्यक्ष मात्रा कमी प्रमाणात मिळते. त्या तुलनेत नॅनो युरिया व नॅनो डी ए पीची मात्रा फवारणीद्वारे नव्वद टक्क्यापर्यंत लागू पडते. पारंपरिक खत देताना मजुरीचा लागणारा खर्च कमी होतो, साठवणुकीचा व वाहतुकीचाही खर्च कमी होतो. सुसंगत चाचणी घेऊन इतर औषधांसोबतही नॅनो युरिया व नॅनो डी ए पीचा वापर करता येतो. फवारणीसाठी ही द्रव्यरूप खते प्रति लिटर पाणी दोन ते चार एम एल वापरावे. तसेच नॅनो युरिया व नॅनो डी ए पी दोन्ही एकत्र करूनही फ-, याची फवारणी करता येते. याच्या वापरामुळे हवा, पाणी, जमीन यांची हानी थांबते, पिकाच्या गुणवत्तेत वाढ होते, कीटक व रोगांचा प्रभाव कमी होतो, कृषी उत्पन्नात व शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होते. फवारणीसाठी फ्लॅट फॅन किंवा कट नोझल पंपाचा वापर करावा. फवारणी सकाळी किंवा सायंकाळी करावी. द्रावण तयार करताना स्वच्छ पाण्याचा वापर करावा. फवारणीच्या वेळी मास्क व हातमोजे वापरावेत. नॅनो खताची बाटली वापरण्यापूर्वी चांगली हलवावी. जास्त कालावधीच्या पिकामध्ये तीन फवारण्या घ्याव्यात. शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकासाठी नॅनो युरिया, नॅनो डी ए पी याची फवारणी केव्हा करावी? कोरडवाहू कापसासाठी दोन फवारण्या कराव्यात. पहिली फवारणी पात्या लागण्याची अवस्था पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी एकरी पाचशे एम एल नॅनो डी ए पीची फवारणी करावी व कोरडवाहू कापसासाठी दुसरी फवारणी फुलोरा अवस्था साठ ते पासष्ट दिवस उगवणीनंतर एकरी पाचशे एम एल नॅनो युरियाची फवारणी करावी. तसेच बागायती कापसासाठी मित्र हो तीन फवारण्या कराव्यात. पात्या लागण्याची अवस्था उगवणीनंतर चाळीस ते पन्नास दिवसांनी एकरी नॅनो युरिया पाचशे एम एल व नॅनो डी ए पी पाचशे एम एल मिसळून फवारावे. कापसासाठी दुसरी फवारणी फुलोरा अवस्था उगवणीनंतर साठ ते पासष्ट दिवसांनी एकरी नॅनो युरिया पाचशे एम एल फवारावे. त्याचप्रमाणे मित्र हो, बागायती कापसासाठी तिसरी फवारणी बोंड तयार होण्याची अवस्था उगवणीनंतर नव्वद ते पंच्याण्णव दिवसांनी एकरी नॅनो डी ए पी पाचशे एम एल मिसळून फवारावे. धन्यवाद मित्रांनो.